नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने महिला मुक्ती दिनानिमित्त महिला मेळाव्याचे आयोजन. नांदुरा, दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी वंचित बहुजन महिला आघाडी बुलढाणा जिल्हा शाखेच्या वतीने दिनांक 25 डिसेंबरला महिला मुक्ती दिनानिमित्त महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक माळी भवन मंगल कार्यालय येथे सकाळी 11 वाजता हा मेळावा होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवभाऊ हिवराळे यांच्या हस्ते या मेळाव्याचे उद्घाटन होणार असून यावेळी प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शक म्हणून सविताताई मुंडे, राष्ट्रीय सदस्य, वंचित बहुजन आघाडी व प्रमुख पाहुणे म्हणून अशोक भाऊ सोनवणे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य हे उपस्थित राहणार आहेत. वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंग या मेळाव्याचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. यावेळी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक वजा 2025 मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या विजयी उमेदवारांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येने या मेळाव्याला महिलांनी उपस्थित राहण्याचे आवाहन वंचित बहुजन महिला आघाडी नांदुराच्या तालुका अध्यक्ष नलिनी इंगळे व तालुका महासचिव सीमा चव्हाण यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे.